माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार करून त्यांना उमदी पोलीस ठाणे हद्दीमध्ये करेवाडी येथील मोर्या ज्वेलर्स दुकानामध्ये येऊन अर्धा ग्राम सोन्याचा कोणताही वस्तू दाखवा असं सांगून ती वस्तू फिर्यादी दाखवत असताना फिर्यादीची नजर चुकवून 12 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी केले. सदर गुन्हा करणाऱ्या संशयित इसमाची माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. नमूद पथकास दिलेल्या आदेशाप्रमाणे पथकामधील पोलीस हवालदार सागर लवटे यांनी सदर गुन्ह्यातील CCTV footage तपासलं असता सदरचा गुन्हा कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद अली बाबर अली इराणी, राहणार श्रीकृष्णनगर, गदग, राज्य कर्नाटक याने व अनोळखी साथीदाराने केला असल्याची खात्री झाली. त्या अनुषंगाने नमूद पथक हे कर्नाटक राज्यातील गदग येथे जाऊन तेथील बेडगिरी पोलीस ठाणे यांची मदत घेऊन सदर आरोपीचा शोध घेतला असता सदरचा आरोपी राहत्या ठिकाणी मिळून आला नाही. तरी सदर गुन्ह्याचा आरोपीचे नातेवाईकांकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी गेल्या महिन्यात करेवाडी तालुका जत येथील सोन्याच्या दुकानात चोरी केलेला सोन्याचा माल संशयित आरोपीने घरी ठेवला आहे. तो माल त्यांनी पथकासमक्ष हजर केला. तसेच मोहम्मद अली बाबर अली इराणी या आरोपीबाबत चौकशी केली असता त्याच्या नातेवाईकांनी तो जास्त घरी येत नसल्याचं व त्याचा सध्याचा ठाव ठिकाणा माहीत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर सदरचा मुद्देमाल जप्ती पंचनाम्यांनी police head constable Sagar Lavate यांनी जप्त केला. सदरबाबत उमदी पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरीचे व हातचलाखीचे गुन्हे दाखल आहेत. सदर जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच यातील परागंदा आरोपीचा शोध गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन त्याला ताब्यात घेत आहोत.